तर आज मी बनवणार आहे dalkhichadi. त्यासाठी तांदूळ असे पाण्यात ठेवलेले आहे. ते नेहमी नेहमी आम्हाला टोमणे मारतात, तुम्हाला काय येते, तर आपण आता मी दाखवणार आहे तिला काय येते ते. आमचं काय म्हणतात त्याला, आयुष्य गेलं याच्यामध्ये.
अरे, हे कोणी मला सांगितलंय?
अरे बघ आता तू.
तर आजचं स्पेशल
काय काय समजली तुम्ही? आता माझी रेसिपी तुम्ही बघाच आता, आणि नंतर ना का बघून झाल्यानंतर कमेंट्स करा कशी दिसते, कशी झाले, आणि नक्की तुम्ही ट्राय करा.
ॲक्च्युली आज आहे क्रिसमस आणि आज मला सुट्टी नव्हती पण ह्यांना सुट्टी होती. तर आज संध्याकाळचा मेनू आहे स्पेशल dalkhichadi, खिचडी भात ना?
हो, खिचडी भात.
हां, खिचडी भात. तर आज हे बनवणार आहेत आणि तुम्हाला रेसिपी शूट मी करणार आहे आणि हे डायरेक्टच बोलणार आहे, व्हॉइस ओव्हर देणार नाही आहेत. तर आता बघा त्यांची रेसिपी आणि ट्राय करा नक्की. मी इथे पापड तळून घेते तोपर्यंत.
बटाटा एवढा मोठा बटाटा घेतलाय, ते सोलतोय त्याला. सर्वच सोलतात, काय वेगळं करत नाही.
डाळी भिजत ठेवत नाही तुम्ही?
डाळी हे बघा, या डाळी, ही मुगाची डाळ आहे, डाळ, ही तुरीची डाळ आणि ही मसूरची डाळ.
हां.
हे एकत्र
हां,
एकत्र मी याच्यामध्ये नंतर धुवून घेणार.
म्हणजे डाळी आधी भिजत नाही ठेवत तुम्ही?
काय नाही, काय नाही, माझी रेसिपी आहे, त्याच्यात ढवळढवळ तू करू नकोस. <laughs> कळलं?
<laughs>
झाली का? झाल्यानंतर खाल्ल्यानंतर सांग मला कशी आहे ती.
हां, ठीक आहे.
ते
आज माझं स्पेशल मराठी जेवण असणार आहे.
कळलं ना? तर हा एक छोटा कांदा घेतलेला आहे, छोटा आहे, जास्त मोठा नाही. आणि हे दोन टोमॅटो, लसूण, आणि इकडे आहे कढीपत्ता. ते कढीपत्ता आहे बघा, तिकडे साईडला घेतलेला आहे कढीपत्ता. मी फर्स्ट टाइम ट्राय, नाही फर्स्ट टाइम नाही, आधी केलेलं आहे मी.
खरं निघालं तोंडातून.
मी फर्स्ट टाइम मी व्हिडिओ करतोय, व्हिडिओवर करतोय, म्हणून मला जरा अवघड जाते, नाहीतर मी पटापट केलं असतं. आणि सर्व मी स्वतःच करतोय, कोणाला मदत घेत नाही कोणाची. तर हे सर्व कापून घेतो, चिरून घेतो, कांदा, टोमॅटो, नंतर हे कोथिंबीर, नंतर हे बटाटा.
काय नाही, आम्हाला मला तरी सवय आहे, पण लग्न झाल्यानंतर माझी सवय मोडली, कारण ही आली आणि माझी सवय मोडली. कारण का आता आळस येतो करायला. पहिलं कसं सवय होती, कारण आमची आई आहे ना नेहमी आजारी असायची, त्यामुळे हे सर्व आम्हाला करावंच लागत होतं. आम्हाला बहीण नाही ना, तर बहिणीने केलं असतं, ते सर्व करावं लागायचं. सर्व जेवण येतं मला, चपाती येते, सर्व येतं, पण आता करत नाही हो, कंटाळा येतो. बायको आल्यानंतर मला कंटाळा यायला, म्हणजे आळस यायला लागला सर्व कामाचा, म्हणजे खास करून जेवण. आता चहा पण बनवत नाही घरी नसेल तर. तो बघा तिकडे आपटते सर्व भांडी. हा बघा काय खाऊन आलेला आहे. स्वर स्वर इकडे बघ, तिकडे बघ, तिकडे व्हिडिओ चालू आहे. स्वर तू सांग नंतर मला कशी झाली खिचडी, dalkhichadi पप्पाच्या हातात. तिथे रिव्ह्यू द्यायचा आहे तिथे व्हिडिओमध्ये. हम भी किसी से कम नहीं क्या. असे छोटे छोटे करतोय मी, जास्त मोठे करत नाही ते. असं काही वेगळं नाही आहे का हो, आज जरा वेगळं करूया यांच्यासाठी. नेहमी नेहमी बायकोच्या हातातलं काय खातो आम्ही. दोन पहिले भिजायला ठेवलेले, त्यात मी बटाटे टाकले. आता मसूर डाळ, मूग डाळ आणि ही आहे तुरीची डाळ. थोड्या वेळाने मी त्याला धुवून घेणार आहे. टोमॅटो असे बारीक करून घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही, मीडियम. आता आहे लसूण, तर बंद करा सही. हा बघा आमचा सांता क्लॉज. मेरी क्रिसमस सर्वांना, हॅपी क्रिसमस जे कोण ख्रिश्चन असतील त्यांना. लसूण आणि कांदा एकत्रच घेतला आहे मी, एकत्र, जास्त नखरे नाही आपले. हे बघा, त्याच्यानंतर प्रकारे तांदूळ डाळी सर्व मिक्स केलं आहे आणि बटाटासुद्धा मिक्स केला आहे आणि धुवून घेतो चांगला, 2-3 वेळा धुवून घेणार याच्यामध्ये. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक
किती मिनिट तुम्ही भिजवलात?
5-10 मिनटं, 5-10 मिनटं
5 मिनिटं तर. अच्छा,
एकदम बघा हे स्वच्छ धुतलं आहे, डाळी वगैरे मिक्स करून. ओके, आता नेक्स्ट स्टेप्स. 3 लोकांसाठी खिचडी बनवणार तर काय कशासाठी मोठा पाहिजे. ओके, ही हळद घेतलेली आहे, मोहरी आणि गरम मसाला, धना पावडर, हे लाल तिखट, एक कलरवाली लाल तिखट आहे आणि जिरा आहे.
काश्मीरी मिर्च. <clears throat> तुम्ही किती चमचे घेणार ते सांगा.
सर्व जे लोक वापरतात तेच आहे, काही वेगळं काही आहे ना याच्यामध्ये, पण माझी पद्धत तुम्ही बघा आता. तर आता मी तेल टाकतो अंदाजे सर्व, असं माप बीप काय नाही आमच्याकडे, अंदाजे तेल टाकलेलं आहे. लागलं तर वरतून टाकणार आम्ही परत. आता मी आता तेलामध्ये व्यवस्थित लाल होईपर्यंत आलटून पालटून घेणार.
आता ही खिचडी भात बनवताना ना मी पहिला ना कढीपत्ता, सॉरी राई म्हणजे मोहरी जिरं टाकते, त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकते आणि थोडीशी मिरची पण टाकतात. तर हे मिरची टाकणार नाही, त्यांना तिखट आवडत नाही. पण याच्यामध्ये कढीपत्ता पण दिसत नाही, मोहरी पण दिसत नाही आणि काय ते जिरं पण दिसत नाहीये.
दिसणार दिसणार सर्व दिसणार,
ते तेलामध्ये तडतडावं लागतं ना.
तडतडणार ते बघ.
आणि हिंग सुद्धा टाकतात, हिंग पण पडलं नाही यांचं.
यात काय धना पावडर अंदाजे घेतोय, काय असं काय, आणि गरम मसाला, एक कलरवाली चटणी, लाल मसाला, कलरवाला लाल मसाला
काश्मीरी मिर्च
आणि तिखट, हे असं जरा मिक्स करून घेतोय मी.
बंद आहे.
चालू करा.
हां, चालू आहे, बोला.
असं जरा मिक्स करतो. याच्यामध्ये मीठ टाकायचं अजून बाकी आहे, जरा मीठ टाकतो याच्यात. हे नंतर पण टाकू शकतो आपण झाल्यानंतर, असं काही नाही आता टाकलं पाहिजे. हां, जिरे टाकलेलं आहे, अंदाजे मोहरी. आता मी याच्यामध्ये ना काय करणार आता बघा, थांबा. हळद, सर्व जे मी मसाले त्याच्यामध्ये टाकले ते पुन्हा मी याच्यात टाकतोय. अंदाजे टाकतोय, काय असं स्पेसिफिक काय मेजरमेंट नाही आहे. आता मी परत त्यांना आता हिंग टाकतो थोडंसं, बस. ह्याच्यात तुम्हाला काय असं काय बोलतात त्याला, फोडणी देतो ना, असा आवाज येणार नाही कदाचित. बघा आवाज पाहिजे ना, तडतडतोय ना, हे काय तडतडत नाही.
हां,
आत्ता टोमॅटो टाकलेत, हे सर्व असं आता टाकायचं. फोडणीचा काही जास्त आवाज येणार नाही तुम्हाला. 2 मिनटं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे अजून. चांगलं जरा ढवळून घेतोय, कारण का सर्वांना आणि पाणी दिसेल, थोडं पाणी घेतो.
स्मेल छान येतोय, सुगंध छान पसरलाय.
सुगंध आहे ना, आपण फोडणी देतो ना, त्याचा मोठा आवाज येत नाही, तडतड तडतड होत नाही.
अच्छा, आवाज नाही करत.
कारण काय आपण काय स्टाईल आहे भाई, हर एक का अलग अलग स्टाईल आहे ती. मला असं वाटतंय जरा की याचं भांडं जे आहे ना, कुकर जे आहे ना, ते जरा छोटं जरासं असं
नाही नाही, बरोबर आहे.
असावं. आता इथे आपण पाणी टाकूया.
मसाले झालेत ना?
नाही, मसाला पाणी दिसते तुम्हाला?
किती घेतलं पाणी? मेजरमेंट?
मेजरमेंट काय नाही, या अंदाजे सर्व. मेजरमेंट आपण करत नाही.
आणि जर सुकं झालं तर?
सुक्कं होणारच नाही, एवढा एक्सपेरियन्स आहे आपण, एक्सपिरियन्स आहे आपण. ठरवून घेतो सर्व.
मसाल्यांचं झालं ना का?
मसाल्यांचं काम झालेलं आहे, सर्व मसाले टाकलेले आहे त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ.
बापरे, चमचा पण पकडून देत नाही.
अरे करणार सर्व मीच करणार ना, तुला कशाला? विदाऊट हेल्प, हा विदाऊट हेल्प. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मी एकट्याने केलं सर्व हे.
हा, कॅमेरा पकडून होते फक्त.
फक्त हे मॅडमचं काम, त्यांचा चॅनल आहे ना, आपल्याला काही व्हिडिओ समजत नाही. पाणी कुठे गेलं थोडंसं?
कोथिंबीर नंतर टाकणार आहे.
नाही नाही, अभी अभी सब अभी. हे बघा, हे नंतर बिंतरचे कामं नाही. हे बघा, ते वरती टाकून मला काही कळत नाही हो, त्याचं काय त्याला लागतो की नाही स्मेल तर मला कळत पण नाही. वरतून टाकतात ते लोक. काय ते डेकोरेटिव्ह टाकते वाटतं.
हम्म.
अजून लागेल ना, थोडी पातळ झाली पाहिजे, थोडी पातळ झाली पाहिजे ना. वरती ना नाही शिजला पाहिजे. तुरीची डाळ आहे सांगितलं आहे, सर्व डाळी आहेत त्या शिजले पाहिजेत, पण थोडं पाणी जास्त ठेवायचं आणि ही थोडी अशी ग्रेव्ही टाईप सुकली नाही पाहिजे.
सगळ्या सगळ्या डाळी.
तर आता अशा प्रकारे मी आता झाकतोय, झाकण लावून घेतोय. मला माहीत नाही आता माझा आवाज कसा आला आहे काय माहीत नाही, कारण का माझा जरा बोलण्याचा प्रॉब्लेम आहे. गॅस
किती शिट्या घ्यायच्या?
3 4 4 5 घेतलं चालतील.
4-5
आपण डाळ आहे ना, तर अशा प्रकारे आता झालेलं आहे. लागले
लागले की नाही त्याची वाटते हेल्प लागलीच माझी.
काय मी चेक आता केलं ना.
अजून घट्ट बसलं नाही ते. चला, झालेला पसारा क्लीन तर करावा लागणार आहे.
अशा प्रकारे बघा माझा बघा काय कचरा येते अजिबात नाही. हे बघ
मी साईड बाय साफ करत होती.
काय साफ घ्यायचं, मीच तर ठराविक भांडी घेतली.
हा,
आता मी ओपन करतो.
स्मेल इतका छान आलाय ना, स्मेल खूप छान आलाय. सांग सो, स्मेल कसा आलाय?
छान.
हां, आता खाऊन बघायचे, आपल्याला टेस्ट करायचे.
छान.
चला सर्व करतो, स्वरचं ताट भरतो. तर आता इथे खिचडी भात तयार झालेला आहे, ह्यांनी बनवलेला स्वरच्या पप्पांनी. तर इथे खिचडी भात आहे हा, आणि हा ॲपलचा हलवा आहे. इथे काकडी आहे आणि आवळ्याचं लोणचं, उडदाचं पापड आणि हे मक्याचे पापड. असं हे आजचा सिंपल असा मेनू आहे. दही रात्रीचं खायचं नसतं म्हणून दही घेतलं नाहीये. तर रिव्ह्यू देईल स्वर.
स्वर आता टेस्ट करतोय. गरम आहे का स्वर? थोडा टोकून घे.
मला पण ते टेस्टच नाही.
मग थांब जरा वेळ, थांब थांब. स्वर आता उगाच नाही, उगाच नाही, चांगलं रिअली.
नाही, बरं आहे बघ खाऊन बघ.
हो का?
हम्म.
अच्छा अच्छा,
मागच्या वेळी बनवलं ते काही वेगळंच आहे.
आता बरोबर आहे.
हा, ते बरोबर आहे.
मम्मी.